नमस्कार, शिवोहम चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. ज्ञानदेवांनी आपल्याला काय दिलं? लेखक श्री अनिल गोविंद बोकील. श्री गणेशाय नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री गुरुभ्यो नमः. ज्ञानदेवांनी आपल्याला काय दिलं? पुष्प तिसरे. योगी यांचा महायोगी, ज्ञानी यांचा ज्ञानराज, दुर्लभ अनुभूती सहज शब्दात उतरवणाऱ्या ज्ञानेशा चरणी दंडवत. मागील विवेचनापासून आपण योगीजनांना ज्ञानोबा माऊलीने काय दिले हे बघत आहोत. नाथ संप्रदायातील हटयोगपूर्व शक्तीपात योग किंवा क्रियायोग आता आपण पाहणार आहोत. या मार्गातील साधकांसाठी माऊलींनी हे उत्तम मार्गदर्शन केलेले आहे. भावार्थ दीपिकांतर्गत क्रियायोग किंवा शक्तीपात योग अध्याय सहावा, श्लोक क्रमांक दोनशे नव्वद ते दोनशे सत्त्याण्णव. हे कल्पना घे सांडी, ते नाही इये परवडी. हे पंचमहाभूतांची फुडी, आटणी देखा. खरं तर या ओवीचा अर्थ समजण्यासाठी या अगोदरच्या कुंडलिनी विषयाच्या ओव्या पण माहिती हव्यात, म्हणून सर्वांचाच अतिसंक्षिप्त परामर्श घेऊयात. कुंडलिनी म्हणजे ऊर्जा जागरण, म्हणजेच त्या आदिशक्तीचा विलास आहे. तो अनुभवण्याचा प्रयत्न करणाऱ्यास भूत्या किंवा भोप्या असेही म्हणतात, कारण या आदिशक्तीनेच त्यास भूत्या बनविलेले असते, म्हणजेच पंचमहाभूतान्वित केलेले असते.
अर्थात जीवभावात कार्य करायला लावले असते. त्याचे अंतःकरण सेवाभावी बनविलेले आहे आणि त्याद्वारा ईश्वरी शक्तीचे कार्य सुरू होते. आणि मग मनुष्य किंवा साधक जे आहे ते नसण्याची आणि जे नाही ते असण्याची अशात स्वप्नामय दृश्यनगरीच्या मनोराज्यात गुरफटत जाऊन चकतो. साधना काळात देखील अमुक घडावे तमुक टाळावे असले संकल्प तो करीत असतो आणि जसजशी साधना पक्क होत जाते तसा साधक असल्या मनोराज्यांचा किंवा संकल्पाचा त्याग करू शकतो. कारण अशा अवस्थेत पंचमहाभूतांचा लय म्हणजेच संहार झालेला असतो. त्यासच ज्ञानदेवांनी आटणी होते अशी अचूक शब्दयोजना केलेली आहे. हा अत्यंत संक्षेपाने अर्थ विशद करण्याचा प्रयत्न आहे. पुढील ओवी आहे. पिंडे पिंडाचा ग्रासू तो हा नाथ संकेतीचा दंशू, परिदाऊनी गेला उद्देशू महाविष्णू. हा श्लोक म्हणजे गाभा आहे. अत्यंत सूक्ष्म आणि गूढ अर्थाने भरलाय. पिंडे पिंडाचा ग्रासू तो हा नाथ संकेतीचा दंशू, परिदाऊनी गेला उद्देशू महाविष्णू. देहानेच देहातील पंचमहाभूतांचा नाश करणे हे आदिनाथाचे गुप्तवर्म आहे. परंतु महाविष्णू भगवान श्रीकृष्ण तेच वर्म प्रकट करून दाखवितात. हा झाला सरळ सोपा सुटसुटीत अर्थ. आता ज्ञानदेवांच्या परावाणीतील गूढता बघूया. कुंडलिनी जेव्हा मूलाधार ते सहस्रार प्रवास करते तेव्हा ती शक्तीमध्येच रूपांतरित होते, जी मूलतःच प्राणस्वरूप असते. असे रूपांतरण म्हणजेच आटणी.
यासाठी या ओवीत शब्द वापरलाय ग्रासू. याचा अर्थ म्हणजे घास घेतलाय. आता असा ग्रासू झाल्यानंतर देहांतर्गत असणारे अन्नमय, प्राणमय, मनोमय, विज्ञानमय आणि आनंदमय हे पाचही कोश साधकाने पार केलेले असतात. हे कोश पार केल्यानंतर येते ती विश्व ब्रह्मस्थिती. आता यात काय प्रक्रिया घडून आली ते सोप्या शब्दात बघूया. पृथ्वी तत्वाचा लय झाला आपतत्वात, आपतत्वाचा तेजतत्वात, तेजतत्वाचा वायुतत्वात आणि वायुतत्वाचा आकाशतत्वात. म्हणजेच या सर्वच तत्वांचे अस्तित्व संपले. काय झाले इथे नेमके? छोट्या उदाहरणाने बघू. पाण्याचा एक थेंब सुटा पडलाय, काय होईल? त्याचे बाष्पीभवन होऊन अस्तित्व संपेल, नाश होईल त्याचा. आता हाच थेंब समुद्रात जाऊन पडलाय, तरीही त्याचे अस्तित्व संपेलच, कारण त्यास स्वतःचे असे अस्तित्व उरणार नाही. पण दुसऱ्या अर्थाने तो महाजीवनाला प्राप्त झाला सागर स्वरूप झाल्यामुळे. हेच रूपांतरण म्हणजे संहार, म्हणजेच लय आणि म्हणजेच आटणे. हे उदाहरण आले लक्षात? आता हा संबंध साधक आणि त्याची साधना यांना लावून बघावा. आता आले का लक्षात माऊलींनी काय सांगितले आहे ते? आता ओवीतील शब्द बघा. पिंडे पिंडाचा ग्रासू, हे कसे शक्य आहे? इथे अद्वैत सिद्धांत ध्यानी घ्यावा लागेल. त्याच दृष्टीने म्हटले जाते पिंडी ते ब्रह्मांडी. मग जी ब्रह्मांड कुंडलिनी आहे तिच्याशी अद्वैत पावायचे असेल तर पिंडातील कुंडलिनी वरवर जायला हवी. मग तिच्याशी ऐक्य पावायला पिंडांतर्गत कुंडलिनीचेही उत्थान होऊ लागते. थोडक्यात गॅस पेटवताना लायटर काम करतो ना, तशीच काहीशी ही स्पार्किंग प्रमाणे प्रक्रिया असते.
तर हेच ते पिंडे पिंडाचा ग्रासू. समजले? पुढे म्हटलंय तो हा नाथ संकेतीचा दंशू. गुरूंनी शिष्यास अनुग्रह दिलेला असतो. सह अहम म्हणजे तोच मी, म्हणजे सोहम असं सांगून सोहमची शास्त्रीय प्रक्रिया पण प्रत्यक्ष दिलेली असते. तोच दंश असतो. आदिनाथाचे मर्म पण तेच. आणि त्यानुसार जेव्हा साधक साधना सुरू करतो तेव्हा देहांतर्गत परपिंड, अनादिपिंड, आद्यपिंड, महाकारणपिंड आणि प्रकृतिपिंड या पाचही पिंडांचा क्रमाक्रमाने एकातून दुसऱ्यात लय होत जातो, म्हणजेच त्यांचा ग्रास होतो, म्हणजेच गिळणे असा येथील अर्थ आहे. आणखी सूक्ष्म अर्थ म्हणजे आपल्यात एकरूप करून घेणे. अशा प्रकारे पाचही पिंड समरस होऊन पंचमहाभूतांचा निरास होतो. पिंड कुंडलिनी शक्तिः पदम हंस मुदाहृतम रूपे बिंदुरीती ज्ञेयम रूपातीतम निरंजनम. पिंडाच्या उत्पत्तीपासून मूळ दशेला जाणे हाच दंशू म्हणजेच रहस्यबोध आहे. आणि हेच रहस्य विष्णू अवतार भगवान श्रीकृष्ण सांगत आहेत. असा हा संपूर्ण ओवीचा अर्थ होईल. हा कुंडलिनी योग फक्त गुरुकृपेनेच मिळू शकतो. संपूर्ण ओवीचा सारांश असा होईल. देहात राहून देहाचाच उपयोग करून त्यातल्या पंचमहाभूतांचा लय करणे आणि देहभावातून देवभावात जाण्याचा हा दिव्य मार्ग आहे. आणखी सोपे करून बघूयात. प्रथम स्थूल पा पंचमहाभूतांमधून आणि नंतर सूक्ष्म भावदेहामधून ऊर्ध्व दिशेने घेतलेली ही झेप असते साधकांची.
त्याद्वाराच जीव आणि शिव अद्वैत अनुभूत होते. अगदी एकाच वाक्यात सारं सांगायचं तर पिंडच पदापर्यंत पोचतो. प्रत्येक ओवीवर कितीतरी प्रकारे निरूपण होऊ शकेल. आता फक्त समजण्यापुरते आहे, इतकेच पुरेसे आहे असे वाटते. या सोहमवर आज खूपच पुस्तके उपलब्ध आहेत, नामवंतांनी लिहिलेली आहेत, पण एकाही पुस्तकात निश्चित अशी आणि संपूर्ण सोहम प्रक्रिया कोणीही सांगितलेली नाही. सर्वांची झेप फक्त श्वास आत घेताना सो चे चिंतन आणि बाहेर सोडताना हम चे चिंतन इतकेच सांगण्यापर्यंतच आहे. मूळ आदिनाथांचा उपदेश आज फक्त परंपरेनेच मिळतो. तो कधीही नेटवर किंवा बाकी इतर ठिकाणी येऊ शकणार नाही. आता पुढील ओव्या बघू. तया ध्वनिताचे केणे सोडूनी, यथार्थाची घडी झाडुनी, उलथी विली म्या जाणुनी ग्राहिक श्रोते. याचा सरलार्थ, त्या संक्षेपरूपी कापडाच्या गठ्ठ्यावरचे दोर सोडून त्यातील कापडाच्या घड्या साफ करून श्रोते हेच ग्राहक आहेत असे समजून जे उलगडून दाखविले त्यांचेच विवरण मी केले असे ज्ञानदेव म्हणतात. आता याचाच आतला अर्थ बघूयात. ध्वनितांचे म्हणजे जे अगोदरचे सांगितले आहे ते, पण ते शेवटपर्यंत पोचले गेले नाही. ते का पोचले नसावे? तर रूढी परंपरा इत्यादी दोरांनी बांधलेले होते म्हणून. हे जणू गठ्ठे, त्याच गठ्ठ्यावरचे हे दोर हरू हळुवारपणे सोडून आतला माल म्हणजेच खरे ज्ञान उलगडून सांगणाऱ्या भगवान श्रीकृष्णाचीच वचने आता मी साफसफाई करून म्हणजे त्यावर मराठीचा साज चढवून तुम्हा श्रोत्यांना ग्राहक म्हणजे ग्रहण करणारे जिज्ञासू असे लक्षात घेऊन तुम्हापुढे हेच वैभव मी उधळतोय. आता ज्ञानदेवांनी श्रोत्यावर कोणते वैभव प्रकट केले त्याचे विवरण पुढील ओव्यातून येणारच आहे. ऐके शक्तीचे तेज लोपे, तेत देहीचे रूप हरपे, मग तो डोळ्या माझी लपे जगाची या. याचा सरल अर्थ, अर्जुना ऐक, जेव्हा कुंडलिनी शक्तीचे लेप लोप पावते तेव्हा देहातील पंचमहाभूतांचे स्वरूप लय पावते. मग तो योगी जगाच्या डोळ्यांमधून लपून बसतो. या ओवीचा सूक्ष्म अर्थ पाहण्यापूर्वी भगवद्गीतेतील सहाव्या अध्यायातील पंधरावा श्लोक समजून घ्यायला हवा. युज्य नेत्रेण सदा आत्मानं योगी नियत मानतः शांती निर्वाण परमामत संस्था मधी गच्छति. याचा अर्थ, ज्याचे मन निग्रहयुक्त झाले आहे असा योगी सतत चित्त एकाग्र केल्याने परमानंदाची पराकाष्ठा जी शांती असते ती प्राप्त करून घेतो. यापुढील सर्व ओव्या या श्लोकाचा विस्तार आहे. ज्या आदिमायेने भोप्या बनविले होते जीवभाव देऊन तिनेच आता तो भाव नष्ट करून भोपेपण परत घेतले. हेच ते शक्तीचे तेज लोपणे होय. आता हेच भोपेपण परत घेतले म्हणजे जीव पुन्हा शिवभावात आला. दुसऱ्या शब्दात तो देहभावात न राहता देवभावात म्हणजे शिवभावात आला. हेच देहीचे रूप हारपे होय. आता डोळ्या माझी लपे जगाची या म्हणजे काय, तर हेच की शिवभाव येऊन देखील व्यवहारात तो जीव असल्याप्रमाणेच वागतो, म्हणजे त्याचे हे शिवस्वरूप जगाला दिसून येत नाही. यालाच म्हटलंय डोळ्या माझी लपे जगाची या. एरवी आदिलाची ऐसे सावयव जरी दिसे, परिवायूचे का जैसे वळिले होय. ना तरी कर्दळीचा गाभा बुंदी सांडुनी उभा, कावयवची नभा निवडला तो. याचा सरलार्थ, एरवी तो पूर्वीप्रमाणेच सावयव दिसतो खरा, पण जणू काही तो वाऱ्याचाच बनविलेला आहे असा होतो. जशी केळीची सोपटे काढून त्याचा गाभा उभा केला तर काहीच उरत नाही, किंवा आकाशाला जसे अवयव फुटावेत तसेच त्याचे अवयव असून देखील नसल्याप्रमाणे असतात. थोडेसे आणखी स्पष्ट करून बघूयात. या ओव्यांमध्ये जे वर्णन आहे ते अवधूत अवस्थेचेच. म्हणजे नेमके काय, तर ज्या ठिकाणी ज्या माध्यमात तो असेल तसा तो होऊ शकतो. उदाहरण द्यायचे म्हणजे पाण्यात जलरूप, अग्नीत अग्निरूप, वायूमध्ये वायुरूप इत्यादी. मागच्या ओवीत स्पष्ट केल्यानुसार शिवभावात असून देखील जीवाप्रमाणे आचरण करतो म्हणून जगाला तो देहरूपात दिसतो खरा, पण तो प्रत्यक्षात आकाश तत्वाशीच म्हणजे शिवतत्वाशीच म्हणजेच भक्तीच्या भाषेत देवभावाशी एकरूप असतो. इथे भूतलावर राहतोय म्हणून सावयव दिसतोय. या ओवीचा अर्थ स्पष्ट झाला ना? हेच पुढच्या ओवीत केळीच्या झाडाच्या दृष्टांताने स्पष्ट केले आहे की केळीचा वृक्ष उभा तर आहे, त्याच्या आत काय आहे ते बघण्यासाठी आपण त्याची सोपटे काढीत गेलो तर प्रत्यक्षात उरते ते अवकाशच, म्हणजे निराकार वायुरूपच. मग हे केळीचे झाड म्हणजे नेमके काय होते?
तर या आकाश तत्वालाच आलेला आकार झाड आहे, पण नसल्यासारखेच. तसेच या योग्याचे असते, सावयव आहे पण नसल्यासारखाच. तो इथे तर आहे, दिसतोय आपल्याला, पण जागृत मात्र आहे कुठेतरी अन्यत्रच. असे हे रूपकात्मक वर्णन ज्ञानदेवांनी या ओव्यांमधून केले आहे. लक्षात आले ना? तैसे हो शरीर तैते म्हणी जे खेचर, हे पद होता चमत्कार पिंड जनी. देखे साधुक निघोनी जाय, मागा पाऊलांची ओळ आहे. ते तर ठाई ठाई होय हे आणि मादिक. याचा सरळ अर्थ असा आहे, याप्रमाणे शरीर बनल्यावर त्यास खेचर म्हणजे गगनामध्ये संचार करणारा म्हणतात. देहधारी लोकांमध्ये अशा प्रकारचे शरीर बनणे म्हणजे एक प्रकारचा चमत्कार. ख म्हणजे गगन, चर म्हणजे विहार करणे किंवा संचार करणे. असा साधक योगाचा अभ्यास करून पुढे निघून गेलेला असतो. त्या मार्गावर साधनरूपी पावलांची ओळ मागे राहते. त्या ठिकाणी आणि मादिक सिद्धी प्राप्त होतात. म्हणजे साधकांची जी जी भूमिका सिद्ध होईल त्या त्या सिद्ध सिद्धी त्यास प्राप्त होतात. आता हेच अधिक सखोल बघूयात आपण. या ओव्यांचा अर्थ विस्तृत सांगता येईल, पण आवश्यक तेवढाच बघू. योग साधनेमुळे देहात होणाऱ्या स्थित्यंतरामुळे देहातील अणुरेणू प्रचंड ऊर्जावान झाल्यामुळे अशी व्यक्ती इतर जणांसाठी अक्षरशः सुपरमॅन ठरते. कारण त्याच्या क्रियामुळे वाणीत संकल्पात निर्माण झालेल्या सामर्थ्यामुळे तो देहाने पृथ्वीवर असला तरी आकाश तत्वाशी म्हणजे सहस्त्राराशी संपर्कात असल्यामुळे तर्कशुद्ध आणि विज्ञाननिष्ठ स्पष्टीकरण न देता येणाऱ्या गोष्टी त्याच्याकडून घडत असतात. यालाच खेचर म्हणजे गगनात विहार करणारा असा शब्द वापरलाय.
शक्तिपात योगातील अथवा क्रियायोगातले साधक खेचरी मुद्रा जाणून आहेतच. अमृत प्राशनाची अनुभूती या मुद्रेमुळे येते ना, आणि हे अमृत सहस्राराजवळून येत असते. म्हणूनच हा योगी गगनात विहार करणारा असे म्हटले आहे. आणि योग्याच्या दृष्टीने असे प्रकार वैज्ञानिक असले तरी सर्वसामान्यासाठी मात्र चमत्कारक ठरतात. अशा साधकांची जशी उन्नती होत जाते तसा तो स्वरूपी स्थिर होऊ लागतो, पण तरीही त्याचे कार्य लोकांसमोर असतेच. यालाच ज्ञानदेव म्हणतात, देखे साधुक निघोनी जाय, मागा पाऊलांची ओळ राहे. आणि नवीन साधक त्याच्याच पदचिन्हाचे अनुकरण करीत गेले की त्यांनाही अशा अनुभूती क्रमाक्रमाने येत जातात. त्यांच्याद्वारे देखील चमत्कार होऊ शकतात. म्हणजेच दुसऱ्या शब्दात सिद्धीचे कार्य घडून येते. यालाच ज्ञानदेवांनी म्हटले, ते तर ठाई ठाई होय अणिमादिक. खरे तर दोन्ही ओव्यांचे विवेचन फक्त अर्थ समजण्यापुरतेच केले आहे. ही गोष्ट आपण सर्वांनी लक्षात घ्यावी, कारण क्रियांचे विश्लेषण यात करणे उचित नव्हे, कारण प्रत्येकाची पातळी आणि क्षमता भिन्न असते. म्हणून तेव्हा जेव्हा गुरुच प्रात्यक्षिकाद्वारे देतात तेव्हा सर्वच उकल होऊन जाते. तेव्हा बोला श्री ज्ञानदेव तुकाराम. धन्यवाद.